कोण म्हणते बायकोच्या भाजी बायकोच्या भाजीले चव नसते? आता माया बायकोच्या भाजीले तर चव आहे बा, पण ते पाच वर्ष शिकली नाही.
हम्म. पाच वर्षाला तुम्ही कोणत्या भाज्या खाल्ल्या मग?
हा,
पाच वर्ष मग तुम्ही काय खाल्लं?
पाच वर्ष लोक तुझ्या भाज्याच नाही गेल्या ना चांगल्या.
हो का?
हो.
मग काय खाल्लं तुम्ही? चटणी?
सग- अरे भाजी म्हणजे आता आता फक्त पाच दिवस झाले, पाच. ते भाजी कशी, मसाला कसा शिजवायचा हे तिले आता समजलं. बाहेर तोंडीले पाच वर्ष हे मसाला टाकला आणि टाकला, टाकली भाजी, गेला वा-
तुमची तुमची स्टाईल, तुमचीच टेक्निक तुमचीच टेक्निक शिकली ना.
मग माई टेक्निक, मग मी तर कवाची भाजी करू राहिलो. माई भाजी अशी होते की तुम्ही बोटच असतान. हा, मग तुला भाजी करायला काय तसं?
केली ना आता.
पण हिना आहे का हिना, या बावल्या तोंडीची ना हिना, हे आता मला ध्यानात घेतलं की बा हे भाजी अशी शिजवतात आणि आपण अशी करून पाहू, तर तवा कुठे भाजी चांगली होऊ राहिली. हा,
मग काय तर
मग काय काय इथले पाच वर्ष का तू का झोपली का? हा
आबडधोबड करू ना मी.
हा, आबड धोबड अरे बैल हो, आहे ना.
हम्म, बैल हो, तुम्ही बैल का खाणारे?
आम्ही का आम्ही वापस आणतो ना.
बैल सारखं खाता का तुम्ही? तुम्ही
माझ्या डब्यात अजून बी जाय अर्धी एक पोळी उरेल आहे.
भागल मॅडम.
आणि काढ आणि पाव भाऊ, तुम्हाला डबा दाखवतो आता. हे बा, मा कामावरचा डबा आहे.
दाखवू का खोलून?
अन दाखव खोलू.
खाऊ ना.
तुला तुला काय ते भाजी चांगलीच नाही झाली ना, पाय ना तू.
आजची भाजी चांगली नव्हती का?
हा, पाय, हाय हाय एक पोळी त्या किती पोळ्या दिल्या त्या?
अरे, अडीच.
हा, मग मी दीडच पोळी खाल्ली.
अरे रे,
आणि मी काम किती घंटे केलं?
आठ घंटे.
हा,
आठ ते आठ.
आठ ते आठ, बारा घंटे काम झालं मला.
बारा घंटे.
आणि मग तुला अशी अक्कल नाही का भाजी चांगली द्यावा, काही देवा भाजी सोबत कांदा मीठ मिरची काही द्यावा असं समजत नाही का तुले?
काही नाही दिलं का मग तुम्हाला? का मीठ नाही दिलं का?
हा, मीठ दिलं तर मग अजून काही
शेंगा दिलं ते नाही का?
काय बा,
मुंगाची डाळ किती मस्त झाली व सकाळची, आम्ही आता सारी खाल्ली.
ते सरी खाली मी तुले आणत घरी आणायला दाखवतो का तुले?
हो चांग एवढी खराब झाली का?
चुकून हा बरं झालं दुसऱ्याची भाजी होती म्हणून आपण खाल्ली.
उद्यापासून ठेचा देतो बा हिरव्या मिरच्याचा. मग
हो ना, मग मी घरीच राहतो आणि तू जात जाय कामाले.
हो.
हा, बावले पण इथं.